pandharpur शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. कुंभार गल्ली परिसरात मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास आई आणि मुलाची राहत्या घरात निर्घृण हत्या झाली आहे. या घटनेने संपूर्ण pandharpur शहरात खळबळ उडाली आहे. पंढरपूरच्या कुंभार गल्लीत मंगळवारी रात्री एका क्रूर हत्याकांडाने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. येथील रहिवासी लखन संजय जगताप वय 25 आणि त्यांची आई सुरेखा संजय जगताप वय 55 यांची राहत्या घरात धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. लखन यांच्या पाठीवर आणि डोक्यावर तर सुरेखा यांच्या मानेवर आणि डोक्यावर वार करून त्यांना ठार करण्यात आले आहे. या हत्येचे कारण आणि हत्यारा याबाबत अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. प्राथमिक माहितीनुसार लखन हे कुरिअर कंपनीत काम करत होते, तर त्यांचे वडील भाजीपाल्याचा व्यवसाय करतात. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून तपासाला सुरुवात झाली आहे. फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि पोलीस पथक घटनास्थळावरून पुरावे गोळा करत आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास तातडीने सुरू केला असून लवकरच या हत्याकांडाचा उलगडा होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.